सम, विषम, मूळ आणि संयुक्त संख्या पाहणार आहोत. याच्यातल्या समसंख्या म्हणजे समसंख्येला दोनने पूर्ण भाग जातो त्याला समसंख्या असे म्हणतात. आणि विषम संख्या म्हणजे काय, ज्या संख्येला दोनने पूर्ण भाग जात नाही त्याला विषम संख्या असे म्हणतात. आता आपण याची एक छोटीशी व्याख्या पाहू. समसंख्या म्हणजे ज्या संख्येच्या शेवटी झिरो, दोन, चार, सहा, आठ ही पण आपण समसंख्येची व्याख्या अशी म्हणू शकतो. ज्या संख्येच्या शेवटी काय पाहिजे, झिरो, दोन, चार, सहा, आठ हे अंक पाहिजे, त्याला समसंख्या म्हणतात. लक्षात ठेवा, झिरो, दोन, चार, सहा, आठ एकक स्थानचा अंक पाहिजे, एकक स्थानचा अंक, त्या काय असतात समसंख्या. आता विषम संख्या काय आहेत? विषम संख्येच्या शेवटी, विषम संख्येच्या शेवटी शेवटचा म्हणजे शेवटचा अंक आपल्याला म्हणजे एकक स्थानचा अंक म्हणजेच एकक स्थानाचा अंक एक, तीन, पाच, सात, नऊ असणे गरजेचे आहे. मी एक छोटंसं उदाहरण घेतलं. आता याच्यातलं आपल्याला काय करायचं, वर्गीकरण करायचं. समसंख्या कोणत्या आहेत, विषम संख्या. आता जस जसं की मी तुम्हाला सांगितलं, समसंख्येच्या शेवटी काय राहतात, झिरो, दोन, चार, सहा, आठ हे अंक एकक स्थानी असतात, म्हणजे शेवटच्या ठिकाणी असतात. आणि विषम संख्येच्या शेवटी काय असतं, एक, तीन, पाच, सात आणि नऊ हे अंक असतात. ठीक आहे, हे विषम संख्या असतात. तर याच्यामध्ये पाहायचं ही समसंख्या आहे का विषम संख्या, शेवटी चार अंक आहे, शेवटी हा शेवटचा म्हणजे एकक स्थानचा अंक चार आहे. तर मी इथे पाहिला, इथे चार हे समसंख्यामध्ये, विषम संख्येमध्ये चार नाही आहे. मग हे सब ही चौसष्ट काय झाली आपली सम समसंख्या झालेली. बत्तीस आणि शेवटचा एकक स्थानचा अंक किती काय आहे, दोन आहे. इथे जर आपण एकक स्थानचा अंक दोन पाहिला, इकडे पाहिला तर इथे समसंख्येमध्ये एकक स्थानचा अंक दोन आहे. मग ही बत्तीस संख्या कुठे जाईल, इथे जाईल. त्र्याहत्तर, त्र्याहत्तर म्हणजे एकक स्थानचा अंक म्हणजे शेवटचा अंक आपला काय आहे, तीन आहे. मग ते समसंख्येमध्ये आहे का, नाही, तीन आहेत का इथे नाही आहे. विषम संख्येमध्ये तीन आहे का, हो इथं आहे. म्हणजे शेवटचा अंक आपल्याला इकडे दिसायला विषम संख्येमध्ये, म्हणजे ही त्र्याहत्तर ही झाली आपली विषम संख्या. ब्याण्णव, ब्याण्णव काय झालं आपल्याला पहा, ब्याण्णवचा शेवटचा जो आकडा आहे, शेवटचा आकडा दोन आहे, है की नाही, शेवटचा आकडा दोन आहे म्हणजे तो समसंख्येमध्ये आहे का विषम संख्येमध्ये, तर दोन आपण इकडे समसंख्येच्या ज्या शेवट एकक स्थानचे अंक आहे तर तिकडे आपण पाहू शकतो. तर म्हणून हा नाही ब्याण्णव ही संख्या काय झाली आपली समसंख्या. सत्याऐंशी, सत्याऐंशीचा शेवटचा आकडा आहे सात. ठीक आहे, सात मग आपल्याला समसंख्येमध्ये भेटतो का? शेवटचा आकडा नाही, हा शेवटचा आकडा आपल्याला इथे विषम संख्येमध्ये भेटेल. शेवट सात आहे की नाही इकडे, तर म्हणजे हे सत्याऐंशी आपल्याला जातील इकडे. त्याच्यानंतर एकशे सत्तेचाळीस, शेवटचा आकडाच पाहायचा. शेवटचा आकडा सात आहे, तो विषम संख्येमध्ये आहे, त्याच्यामुळे वन फोर्टी सेवन आपल्याला इथे लिहावं लागेल, एकशे सत्तेचाळीस. त्याच्यानंतर पाहिलं मी इथं <clears throat> दोनशे चौवेचाळीस, शेवटचा आकडा चार आहे, तो कोणीकडे जाईल? पहा इकडे शेवटचा आकडा समसंख्येमध्ये आहे, त्याच्यामुळे दोनशे चौवेचाळीस आपल्याला समसंख्येमध्ये लिहावं लागेल. त्याच्यानंतर झालं तीनशे पंच्याऐंशी, तीनशे पंच्याऐंशी म्हणजे शेवटचा आकडाच पाहायचा. शेवटचा आकडा पाच आहे, शेवटचा आकडा पाच पाहिला ते विषम संख्येमध्ये आहे, तर आपल्याला तीनशे पंच्याऐंशी पंच पंच्याऐंशी इकडे लिहावं लागेल. त्याच्यानंतर शेवटचा आकडा एक आहे तीनशे एक्क्याऐंशी मध्ये शेवटचा पाहायचा एकक स्थानचा, आणि एक एक हा अंक विषम संख्येमध्ये येतो म्हणून तीनशे एक्क्याऐंशी ही विषम संख्या आहे. पंच्याऐंशीचा पंच्याऐंशी आपले हे हे राहिले का, एक्क्याऐंशी झाले. हे शेवटचा आकडा पाच आहे इकडे, शेवटचा आकडा पाच आपल्याला कुठे लिहावं लागेल, इथे लिहावं लागेल. चार एक चार पाच, पाच हा अंक विषम संख्येचा आहे, चार हा अंक समसंख्या. पहा झिरो दोन चार सहा आठ, चार हा शेवटचाच आकडा पाहायचा, तर दोन तीन पाच चार ही आपली समसंख्या झाली. शेवटचा आकडा पाच अंक आहे, तर शेवटचा अंक विषम संख्येमध्ये जर पाच असला, पहा एक तीन पाच सात नऊ असेल शेवटचा अंक आकडा, तर तो विषम संख्या असतो. दोन चार सहा आठ झिरो दोन चार सहा आठ अंक असतील तर त्यात असतात समसंख्या. ही सांगा बघू कोणती संख्या आहे. शेवटचा अंक आठ आहे. ठीक आहे, उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाका लवकर लवकर. ठीक आहे, ओके, कोणाचं आलं, ओके डन. ठीक आहे, शेवटचा अंक आठ असल्यामुळे ती समसंख्या आहे तीनशे अठ्ठेचाळीस. इथे शेवटचा अंक दोन आहे. आपलं उत्तर माझ्या उत्तराच्या आधी टाकत जा, समसंख्या आहे का विषम संख्या. ठीक आहे, पंच्याऐंशी हा अंक <clears throat> समसंख्या आहे का विषम संख्या आहे. शेवटचा अंक पाच आहे, तो विषम संख्येचा अंक आहे. ठीक आहे, हे समसंख्येचे अंक आहे, शेवटचा पाहायचे विषम संख्येचे अंक आहे. शेवटचा अंक चार आहे म्हणजे हा समसंख्या असेल कारण समसंख्येचा अंक चार आहे. शेवटचा अंक सहा आहे तो पण इथेच आहे. शेवटचा अंक सात आहे तो विषम संख्येचा अंक आहे, सात म्हणजे विषम संख्या. शेवटचा अंक पाच, पाच हा विषम संख्येचा अंक आहे. शेवटचा अंक सात आहे, अजून तो विषम संख्येचाच अंक आहे. शेवटचा अंक चार आहे, तो समसंख्येचा अंक आहे.
शेवटचा अंक नऊ आहे, तो विषम संख्येचा अंक आहे. म्हणजे लक्षात ठेवा, हे समसंख्येचे अंक लक्षात ठेवा. झिरो दोन चार सहा आठ ह्या जर संख्या असतील शेवटी तर त्या असतात समसंख्या. आपण याच्यावर आधारित काही प्रश्न पाहू. खालीलपैकी समसंख्या कोणती? तर खालीलपैकी समसंख्या कोणती? समसंख्येच्या शेवटी मी तुम्हाला सांगितलं समसंख्येचा अंक कोणता राहतो, झिरो दोन चार सहा आठ हे अंक असतात. सॉरी हा, तर इथे जर आपण पाहिलं समसंख्या तर हे पहिल्या नंबरचा अंक आहे. ठीक आहे, हा विद्यार्थ्यांना ज्याचं पुस्तक आहे त्याचं चुकीचं उत्तर आहे, तर हा आपला पर्याय असणार आहे. समसंख्येचा अंक म्हणजे शेवटी सहा आहे, म्हणजे हा समसंख्येचा अंक झालेला आहे. ठीक आहे, हे उत्तर नाही आहे. खालीलपैकी विषम संख्या, विषम संख्येच्या शेवटी काय राहते? विषम संख्येच्या शेवटी एक तीन पाच सात नऊ हे अंक असतात, म्हणजे एकक स्थानी आपल्याला. तर एकक स्थानी आपल्याला जर पाहिलं हे पर्याय क्रमांक दोन मध्ये, ठीक आहे, एकक स्थानचा अंक नऊ आहे, त्याच्यामुळे ही झाली आपली विषम संख्या. खालीलपैकी समसंख्या कोणती? समसंख्येचा शेवटचा अंक काय राहते? शून्य दोन चार सहा आठ, शून्य दोन चार सहा आठ याच्यापैकी असतो. इथे सहा आहे. ठीक आहे, हा उत्तर चुकीचा असून हे उत्तर बरोबर आहे. आता खालीलपैकी विषम संख्या कोणती? विषम संख्येच्या शेवटी एक तीन पाच सात नऊ असा असतो, तर इथे एक अंक आहे. ही समसंख्या आहे, ही समसंख्या आहे, ही समसंख्या आहे. आपल्याला इथे विषम संख्या विचारली, जे की पर्याय क्रमांक एक मध्ये. खालीलपैकी मूळ संख्या कोणती? आता मूळ संख्या तुम्हाला पाठ पाहिजे. ठीक आहे, याच्यामध्ये जर मूळ संख्या पाहिलं तर ती सात आहे. मी तुम्हाला मूळ संख्या लिहून देतो. ठीक आहे, आणि संयुक्त संख्या त्या पण लिहून देतो. आपल्याला मूळ संख्या माहीत पाहिजे एक ते शंभर पर्यंत. दोन तीन पाच सात अकरा तेरा सतरा एकोणीस तेवीस एकोणतीस एकतीस सदतीस एकेचाळीस त्रेचाळीस सत्तेचाळीस त्रेपन्न एकोणसाठ एकसष्ट त्रेसष्ट सदुसष्ट एकाहत्तर त्र्याहत्तर त्र्याऐंशी एकोणनव्वद आणि सत्त्याण्णव ह्या मूळ संख्या आहे. संयुक्त संख्या काय असते? संयुक्त संख्या ज्या मूळ संख्या नसतात त्या संयुक्त असतात. दोन ही मूळ संख्या आहे, तीन ही मूळ संख्या आहे, चार ही मूळ संख्या आहे का नाही, मग चार ही संयुक्त झाली. पाच ही मूळ संख्या आहे, सहा इथे दिसत नाही, मग सहा झाली आपली संयुक्त संख्या. सात दिसते इथे, आठ नाही दिसत आहे, नऊ नाही दिसत आहे, दहा नाही दिसत आहे. मग हे ज्या मूळ संख्या नसतात त्या बाकीच्या उरलेल्या राहतात आपल्या संयुक्त संख्या. त्याच्यानंतर तेरा अकरा दिसते, बारा दिसत नाही, तेरा दिसते, चौदा, पंधरा, सोळा नाही आहे. तर सतरा ही मूळ संख्या, अठरा ही मूळ संख्या नाही, म्हणजे ती संयुक्त संख्या आहे. ज्या संख्या मूळ संख्या नसतात त्या संयुक्त असतात. म्हणजे एकंदरीत तुम्हाला समजलं असेल, ज्या मूळ संख्या नाहीत त्या राहतात संयुक्त संख्या. ठीक आहे. आणि एक ही अशी संख्या आहे जी मूळही नाही संयुक्त नाही, इथे पण नाही येणार, इथे पण नाही येणार. एक हा एक मात्र असा अंक आहे जो मूळही नाही संयुक्तही नाही, ते लक्षात ठेवायचं आपल्याला. आता आपण त्याच्यावर आधारित काही प्रश्न पाहू. खालीलपैकी मूळ संख्या कोणती? आता ह्या मूळ संख्या पाठ करून ठेवायच्या तुम्ही सगळ्या. ही सात ही मूळ संख्या, सॉरी मूळ संख्या कोणती, मूळ संख्या कोणती विचारलं तर ही सात ही मूळ संख्या आहे. खालीलपैकी मूळ संख्या कोणती नाही, कोणती नाही, ही पण एकोणीस मूळ संख्या आहे, सतरा मूळ संख्या, अकरा मूळ संख्या, ही अठरा ही मूळ संख्या नाही. पहा इथे पाहायचं तुम्ही मूळ संख्या पाठ करायच्या, पहा इथं अकरा पण मूळ संख्या आहे, एकोणवीस पण मूळ संख्या आहे आणि ही सतरा पण मूळ संख्या आहे, ठीक आहे नाही. बाकी अठरा ही मूळ संख्या नाही. खालीलपैकी संयुक्त संख्या कोणती? जी मूळ संख्या नसते ती संयुक्त असते. ही मूळ संख्या आहे, ही पण मूळ संख्या आहे, ही पण मूळ संख्या आहे. ठीक आहे, ही मूळ संख्या नाही आहे, तेहतीस ही मूळ संख्या नाही म्हणून ती संयुक्त संख्या झाली. तेवीस नंतर येणारी मूळ संख्या कोणती? आता तेवीस नंतर येणारी पहा, तेवीस नंतर येणारी मूळ संख्या आहे एकोणतीस, ठीक आहे नाही. तेवीस नंतर काय येते? एकोणतीस येते, तर ती एकोणतीस ही मूळ संख्या आहे. त्याच्यानंतर हे एकोणीस पुरे पूर्वी येणारी मूळ संख्या. आता एकोणीस आपल्याला सगळ्या पाठ पाहिजे. ही एकोणवीस ही संख्या आहे, त्याच्या आधी मूळ संख्या आहे ती सतरा, एकोणवीसच्या आधी काय येते सतरा, तर एकोणीसच्या आधी सतरा ही तुमची मूळ संख्या असणार. तर अशा प्रकारे तुम्ही व्यवस्थित अभ्यास केला तर हेच प्रश्न मोठ्या मोठ्या परीक्षेला येतात, पुढे जाऊन तुम्हाला सगळ्या परीक्षा सोप्या जाणार. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.